Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण दशांश आणि व्यवहारिक अपूर्णांकाचे एकमेकात रूपांतर हा घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं, दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, वेळ न घालवता आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 2/10 4/1000 अधिक 1/1000. श्रेया प्रकाशनाच्या पुस्तकातील हा स्वाध्याय 6.4 मधील पहिला प्रश्न आहे आपल्यासाठी. यानंतर उद्यापासून आपण अपूर्णांक हा घटक रिव्हिजन घेणार आहोत श्रेया प्रकाशनाच्या पुस्तकातील. तुमच्याकडे जर पुस्तक असेल तर पुस्तक काढून समोर ठेवा, त्या ठिकाणी तुम्हाला हे मिळून जाईल. त्या पुस्तकातले प्रश्न तुम्ही पहा. तर पहा, या ठिकाणी पहिला प्रश्न काय आहे? 2/10 अधिक 4/1000 अधिक 1/1000 बरोबर किती? हा आपल्याला या ठिकाणी अपूर्णांकामध्ये प्रश्न दिलेला आहे. तर आपण काय करू, ह्याला पर्याय जे आहेत ते सर्व दशांश अपूर्णांकात आहेत. याचं रूपांतर आपण दशांश अपूर्णांकात करू. पहा, हा शून्य कटला, किती शून्य येतं? एक शून्य आहे, म्हणून एक अंक सोडून दशांश. मग काय आलं हे? 0.2 अधिक या ठिकाणी 3 शून्य येतं, मग 3 शून्य जर कटले तर 3 अंक सोडून दशांश द्यावा लागतं. इथे एकच अंक आहे, हे दुसरा, तिसरा आणि मग दशांश. 0.004 अधिक या ठिकाणी पण किती शून्य येतं? 3 शून्य येतं. हे 3 शून्य कटले तर 3 अंक सोडून दशांश द्या, इथे एकच आहे, हा दुसरा, तिसरा दशांश, 0.001. आता ह्याची बेरीज करा, उभी मांडणी करा. 0.2 अधिक 0.004 अधिक 0.001, 4 आणि 1 5, 0 2.0. काय झालं या ठिकाणी? पर्यायामध्ये उत्तर नाही. म्हणजे एकतर प्रश्न लिहून घेण्यामध्ये चुकला आपला किंवा मग पर्याय लिहिताना चुकले असतील. थांबा, पाहू आपण. चला, या ठिकाणी काय आहे विद्यार्थी मित्रांनो? 4/100 आहे. या ठिकाणी हे 4/100 आहे. मग हे 4/100 जर आलं तर काय होईल? हे 0.04 येईल इथं. मग काय येईल? 0.2 अधिक 0.04 अधिक 0.001. आता करा बेरीज. ही 1 4 2.0 0.241 हे उत्तर असेल. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. 0.241, पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. आलं? धर्मे, आदिती, समृद्धी, वेदिका, शिंदे, पारखे, रोहित, कचरे, सूर्यकर, पवार, जाधव, पिंगळे, युवराज. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, अपूर्णांक पद्धतीमध्ये सुलभीकरण केल्यावर 3.75 अधिक 1.70 वजा 1.45. याला आपल्याला अपूर्णांकामध्ये सुलभीकरण करायचे. तर काय आहे? 3.75 अधिक 1.70 वजा 1.45. अगोदर ह्याची बेरीज करा. 3.75 अधिक 1.70 5, 7 आणि 7 14ला 4, हातच्याला 1, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, 4 आणि 1 5, 5.45 वजा 1.45. वजाबाकी करा. हे वजाबाकी इथंच करा. 1.45, 5 मधून 5 गेले 0 राहिले, 4 मधून 4 गेले 0, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, 5 मधून 1 गेला 4. उत्तर काय असेल? तर उत्तर असेल 4. पर्याय क्रमांक बी किंवा 2 हे उत्तर असेल. ए, बी, सी आणि डी. पर्याय Navodaya Walla पर्याय क्रमांक ए, बी, सी, डी असतात. स्कॉलरशिपला 1, 2, 3, 4 असतात. सैनिक स्कूलला पण ए, बी, सी, डी असतात. आलं? आदित्य आडविलकर, पर्याय क्रमांक 4 कुठून काढलं तुम्ही उत्तर?
पर्याय 4 उत्तर कसं काढलं हो? वाघाळकर, दुसरं काहीतरी टाकत बसू नको, लक्ष दे इकडं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3 पहा. 9:45 अधिक 4:15 वजा 5.5 बरोबर किती? 9:45 अधिक 4:15 अधिक हे सॉरी वजा 5.5. पहा 9:45, 9:45 कसं लिहितो आपण? 9.75 अधिक 4:15 4.25 वजा 5.5 5.50. बेरीज करा. 9.75 अधिक 4.25, 5 आणि 5 10ला 0, हातच्याला 1, 7 आणि 1 8 आणि 2 10ला 0, हातच्याला 1, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, 9 आणि 1 10, 10 आणि 4 14. काय आली या दोघांची बेरीज आली 14 वजा 5.5 5.50, हे 5.50 वजा बाकी करा. शून्यामधून शून्य गेला शून्य, 10 मधून 5 गेले 5, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, इथला हातचा इथं गेला होता, इथं राहिले 3, 3 मधून 5 जात नाही, इथला हातचा इथं घ्या, 13 झाले, 13 मधून 5 गेले 8, 8.50 हे उत्तर असेल. 8.50 हे उत्तर असेल. आलं लक्षात? आदित्य आडविलकर, धोटे, डिंपल, पारखे, पवार, राऊत, कबीर, जगदाळे, बोंगाने, आदर्श. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न पदावली आहे, चौकोनी कंस आहे, त्यामध्ये 3.2/5 अधिक 1/2 कंस बंद भागिले दुसऱ्या चौकोनी कंसामध्ये 12/5 वजा 1/2. आपण काय करू, हा कंस एक एक सोडवून घेऊ. आता हा कंस सोडवू आपण. हा कंस सोडवायचा म्हणजे इथं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात दिलेला आहे, त्याला आपण काय करू, अपूर्णांकामध्ये रूपांतर करू. 3 5 15, 15 आणि 2 किती झाले 17, 17/5 अधिक 3 5 15 आणि 2 17 अधिक 1/2 चौकोनी कंस बंद भागिले हा कंस सोडू 12/5 वजा 1/2, दोघाचा हे 12/5 वजा 1/2 कंस बंद. इथं छेद समान करू. छेद समान करायचं म्हणजे दोघाचा गुणाकार करा, काय येईल 5 दुनी 10. याचा छेद 10 करण्यासाठी कितीनं गुणावं लागेल, 5ला 2 न. मग किती न गुणावं लागेल 5 ला? 2 न. आवाज येतोय ना हो? कोणतरी म्हणते आवाज येत नाही. नाव टाक रे बाळा, श्री साई क्लासेस नाव टाकत चला. आवाज तर येतोय ना? 2 न गुणा लागेल, वरी अंशाला 2 न गुणा, 17 दुनी 34 अधिक या 2चा छेद 10 करण्यासाठी 5 ला गुणावं लागेल. अंशाला 5 न गुणा, 5, 5 1 5 भागिले दुसऱ्या ह्याचा पण छेद समान करा, 5 दुनी 10 किंवा दोघाचा छेदाचा गुणाकार करा, या अंशानं ह्याला गुणा किंवा मग ह्याला 2 न गुणा लागते म्हणून अंशाला 2 न गुणा, तिरकस गुणाकार केलो तर 12 दुनी 24 वजा 5 1 5, 34 आणि 5 39 छेद 10 भागिले 24 मधून 5 गेले किती राहिले? 19 राहिले, 19 छेद 10. आता या ठिकाणी आपल्याला हे 19 आहे, हे 39 छेद 10 हे भागिलेचं गुणिले झालं आणि 19 छेद 10चा गुणाकार व्यस्त झाला 10 छेद 19, 10 छेद 19, 10 10 कटला, काय राहिलं? 39 छेदामध्ये 19, 39 छेदामध्ये 19, 19 न भाग घाला, 19 1 19, 19 दोन्ही 38, 39 छेद 19 आहे का पर्यायात? नाही, दशांशात आहेत. मग दशांशामध्ये रूपांतर करू. 29, 19 दोन्ही 38, किती उरला? 1 उरला, भाग जात नाही, दशांश दिला, 1 उरलाय, दशांश दिल्यामुळं तिथं काय शून्य आला एकच्या पुढं, 10 झाले तरी भाग जात नाही. दुसरा शून्य घ्या, 100 झाले, 19 पाचा 95, काय आलं उत्तर? 2.05 हे उत्तर येईल. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल का? ये हे उत्तर असेल, काय असेल? ये. चला दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर काय? 4 आहे का? बर बर. दुसरा प्रश्न 4च आहे की हो, 4च आहे, पर्याय क्रमांक बी आहे. आदिती, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. आदिती आडविलकर, काय कुठं चुकलं? 6.8 अधिक 2.4 वजा 3.2 अधिक 1.7. छोटीशी पदावली आहे ही. 6.8 अधिक 2.4 वजा 3.2 अधिक 1.7. तर पहा या ठिकाणी अगोदर ह्यांची बेरीज करू आपण. 6.8 अधिक 2.4 या 2 दशांश चिन्ह 4चं चिन्ह धन आहे, 6 दशांश चिन्ह 8चं चिन्ह धन आहे. 8 मधून 4, सॉरी, 8 आणि 4 12ला 2, हातचा 1, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, 6 2 8 आणि 1 9, 9 दशांश चिन्ह 2 वजा 3 दशांश चिन्ह 2 अधिक 1 दशांश चिन्ह 7. आता या ठिकाणी या 3 दशांश चिन्ह 2 आणि 1 दशांश चिन्ह 7 दोघांची बेरीज होत नाही. का होत नाही? चिन्ह समान असले तर बेरीज होते, चिन्ह जर वेगवेगळे असतील तर वजाबाकी होते. इथं 3 दशांश चिन्ह 2चं चिन्ह वजा आहे आणि 1 दशांश 7चं चिन्ह अधिक आहे, त्यामुळे या दोघांची बेरीज करता येत नाही. आपल्याला या दोघांची वजाबाकी करावं लागेल. 9.2 वजा 3.2, 2 2 गेले 0, 9 मधून दशांशाच्या खाली दशांश चिन्ह, 9 मधून 3 गेले 6 राहिले, इथं राहिले 6, 6 अधिक 1 दशांश चिन्ह 7, इथं अधिक 1 दशांश चिन्ह 7 करा, हे 7 दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, 6 आणि 1 7, 7.7 हे उत्तर असेल. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. श्रेया नरखेडकर. चला, चौधरी, वाघमारे, गुळाने, वेदिका, रोहित बनसोडे, आठवले, बच्चाव, बडोले, डिंपल, शेरे, स्वराली पिंगळे, जाधव, परी, श्रावणी बिराजदार. कुठं आहे? सुरुवातीला दिसली, गुड इव्हिनिंग, परत पुढं दिसत नाही. गंगापूर, परी. पुढचा प्रश्न आहे 165 गुणिले 1500 गुणिले 600 छेदामध्ये 15 गुणिले 500 गुणिले 100. सोपा प्रश्न आहे. पहा, 165 गुणिले 1500 गुणिले 600 छेदामध्ये 15 गुणिले 500 गुणिले 100. सोपा प्रश्न आहे. 600चे 2 शून्य कटले, 100चे 2 शून्य कटले, 1500चे 2 शून्य कटले, 500चे 2 शून्य कटले. आता काय राहिलं? हे 15 1 15, 15 1 15, छेदात काय राहिलं? 5 गुणिले 1, अंशामध्ये 165 गुणिले 1 गुणिले 6. आता ह्या 5 राहिले इथं, 5 न भागाला 5 1 5, 5 त्रिक 15, 1 उरला, 15 झाले, 5 त्रिक 15, काय आलं? 33 गुणिले 6, छेदामध्ये एकच आर राहिलं. सायंत्रिक 18ला 8, हातच्याला 1, सायंत्रिक 18 आणि 1 19, 198. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल.
198 पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी 6.6 अधिक 6.666 अधिक 66.666 अधिक 6.0. तर आपल्याला इथं काय करावं लागेल? ह्याची बेरीज करायची. 6.6 अधिक 6.666 अधिक 66 आहे पहा, इथे घेऊ आपण थोडं सुटसुटीत. 6.6 अधिक 6.666 अधिक हे 66, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आलं पाहिजे. बेरीज अवघड नाही, फक्त तुम्हाला दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह देता आलं पाहिजे. या सर्वांची आपल्याला काय करायचे? बेरीज. ह्याच्या वर काय नाही म्हणजे शून्य, इथं काय नाही शून्य, ह्याच्यावर इथं काय नाही शून्य, खाली काय नाही म्हणजे शून्य. आलं का लक्षात? 6 6 12ला 2, हातचा 1, 6 6 12 हातचा 1 13ला 3, हातचा 1, 6 6 12 सायंत्रिक 18 आणि 1 19ला 9, हातचा 1, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, सायन चौक 24 आणि 1 25ला 5, हातचे 2, 6 2 8, काय आलं? 85.932 हे उत्तर असेल. 85.932 पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. देवरे एकच चाट टाकत चला, लढच लावले तुम्ही. पांढरे, जगदाळे, धायतिडक, आता हे नाव तर ओळखूची नाव ते धायतिडकच्या खालचं. परी, स्वराली, पारखे, आदित्य आडविलकर, आठवले, रंडाळे, बागडे, रोहित, सुरेकर. चला पुढचा प्रश्न. 0.6 कंसामध्ये 0.6 छेदामध्ये 0.2 गुणिले 0.8 छेदामध्ये 0.6 कंस बंद. दशांशाच्या पुढे इथे एक अंक आहे, इथे एक अंक आहे, हे दशांश काय झाला? निघून गेला. 6/2 गुणिले इथे एक अंक आहे, इथे एक अंक आहे, हा पण निघून गेला. 8/6, हे 6 1 6, 6 1 6, बे 1 बे, बे चोक 8. उत्तर काय आलं दादा? उत्तर येईल 4, पर्याय क्रमांक सी हे उत्तर. कळालं? कळतंय का रिद्धी?
वाघाळकर, पूजा पाटील, वारे, श्रेया नरखेडकर, बडोले, वेदिका बलकी, आठवले, धोटे, ओवी पाटील, गायकवाड, पंचबुद्धे, शिवम, आदित्य आडविलकर, रोहित मुंडे, कोल्हे, कबीर, श्रेया सूर्यवंशी, यादव, चौधरी, स्वराली, राखुंडे, जाधव, धर्मे, आठवले, घागरे. आलं? चला, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 9. का आहे प्रश्न क्रमांक 9? यानंतर 7 वाजता, यानंतर 7 वाजता का आहे? बुद्धिमत्तेची तासिका आहे. लिंक यायला थोडं 1-2 मिनिट लेट झाला तर सुतार सर काही कामात असते, शाळा दूर आहे, थोडं शाळेहून येऊन लिंक टाकायला वेळ लागतो, त्याच्यामुळं 7:05 पर्यंत बी लिंक येऊ शकते. पुढचा प्रश्न 0.4 गुणिले 0.2 अधिक 4.5. पा या ठिकाणी पदावली आहे, या दोघाचा गुणाकार आहे, पुन्हा ही बेरीज आहे, मग हा गुणाकार करा. 0.4 गुणिले 0.2 अधिक 4.5, 4 दुनी 8, दशांशाच्या पुढे इथं एक अंक आहे, इथं एक अंक आहे, 2 झाले, 2 अंक सोडून दशांश द्या, उजवीकडून इकडून इकडे चालायचं 1, हे दुसरा आणि मग दशांश, दशांशाच्या पाठीमागे 0 अधिक 4.5, बेरीज करा 4.5 अधिक 0.08, हे 8 5 दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आणि 4 आली बेरीज 4.58. उत्तर काय मिळालं आपल्याला? 4.58. पर्याय क्रमांक आता हे 4.58 कुठं आहे पर्यायामध्ये? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी 4.58. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न 9.1/4 अधिक 0.25 अधिक 3/2. पहा या ठिकाणी 9.1/4 अधिक 0.25 अधिक 3/2, हा अपूर्णांक आहे, हा दशांश अपूर्णांक आहे आणि हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. पूर्णांकयुक्त अपूर्णांकालाच मिश्र अपूर्णांक असे म्हणतात. स्कॉलरशिपला प्रश्न आला होता माग, खालील पर्यायापैकी मिश्र अपूर्णांक कोणता? तर तुम्हाला लक्षात येऊ द्या, यालाच मिश्र पूर्णांकयुक्त अपूर्णांकालाच मिश्र अपूर्णांक म्हणतात. मिश्र कशामुळं? मिक्स आहे, हा पूर्णांक आहे आणि हे अपूर्णांक आहे. पूर्णांक म्हणजे पूर्ण संख्या, 9 चौक किंवा ह्याला दशांशामध्ये रूपांतर करा. 9, 4 न 1ला भाग जात नाही, दशांश द्या. दशांश दिल्यामुळे 0 आला इथं, 10 झाले, 4 दुनी 8, 2 उरले 20 झाले, 4 पंचे 20 अधिक 0.25 अधिक 3/2, 2 न भाग जातो, बे एक बे, बे एक बे, एक उरला, दशांश दिला, 10 झाले, बे पंचे 10, 1.5. बेरीज आहे सर्वांची 9.25 अधिक 0.25 अधिक 1.5. तर काहीच नाही म्हणजे 0, 5 आणि 5 10ला 0, हातच्याला 1, 5 आणि 2 7, 7 आणि 2 9, 9 आणि 1 10ला 0, हातच्याला 1, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, 9 आणि 1 10 आणि 1 11. काय आलं उत्तर हो? 11 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? 11. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. आलं? कोल्हे, बनसोडे, धोटे, नील, बुरंगे, सुजाता, बडोले, गायकवाड. चला सुतार सरचा आहो, तुम्ही एक लक्षात घ्या दादा, आपल्याला शिकायचे, जिथून मिळेल तिथून शिका. शेरे क्लास लाईव्ह असला तरच करेन, नाही लाईव्ह जर नसला तर काय करचाल, कुठून शिकचाल मग? जिथून मिळेल तिथून शिका हो. लाईव्ह असला लाईव्ह करा, रेकॉर्डेड असला रेकॉर्डेड करा. सध्या रेकॉर्डेड तासिका आहेत, नंतर लाईव्ह तासिका चालू होतात सरांच्या. तुम्ही काय करू लागलात, लाईव्ह क्लास असलं तर करायचं, नसेल तर नाही. असं कसं जमल? मग बुद्धिमत्तेमध्ये मार्क मिळणार नाही तुम्हाला. तुम्हाला वाटते खूप सोपी आहे, सोपी नाही. कुठलीच गोष्ट जगामध्ये सोपी नसते. सोपी कधी असते? सराव केल्याच्या नंतर सोपी होते. त्याच्यासाठी आपल्याला सराव करावा लागतो. मग सरावासाठी आपल्याला अभ्यास करावा लागतो. अभ्यास करणं म्हणजे तास करणं म्हणजेच अभ्यास करणं. 0.4 छेदामध्ये 0.06 अधिक 0.5 छेदामध्ये 0.2. या ठिकाणी दशांशाच्या पुढे 2 अंक आहेत, इथे एक शून्य घ्या, 2 अंक झाले, हा दशांश निघून गेला. काय आलं? 40 छेदामध्ये 6 अधिक हा दशांश पण निघून गेला, 5/2, 5/2. छेद समान केला तर काय होईल? 2चा आणि 6चा जर लसावी काढला तर 6च येते. बे एक बे, बे त्रिक 6, 6 येते. हे 6 एक 6, 40ला 40 अधिक याचा छेद 6 करण्यासाठी 3 न गुणा लागेल, अंशाला 3 न गुणा, 5 त्रिक 15, 15 आणि 40 किती झाले? 55. 55 छेद 6 हाय का उत्तर? नाही. भाग घाला, 6 एक 6, 6 नवे 54, एक उरला, दशांश दिला, 10 झाले, एक उरला, दशांश दिल्यामुळे 0 आला एकच्या पुढं, 10 झाले. 6 एक 6, 4 उरले, 40 झाले, 6 6 36, 9.16. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
आलं लक्षात? चला, वेदिका सुरेकर, डिंपल गायकवाड, धायतिडक, मोरे, गरकळ, पारखे, स्वराली, डीके, नाव टाकत चला पूर्ण. 6.1/2 अधिक 1/4 अधिक 0.5 अधिक 0.25. तर पहा, या ठिकाणी पर्याय सगळे दशांशात आहे. आपण ह्याला दशांशात रूपांतर करू. 6.1/2 अधिक 1/4 अधिक 0.5 अधिक 0.25. तर पहा, 6 इथे 1/2, 2 न 1ला भाग जात नाही, दशांश द्या. दशांश दिलं, शून्य झालं. बे पंचे 10, बे एक बे, बे पंचे 10. काय आलं? 6.5 अधिक 1/4 म्हणजे 0.25, पाव भाग म्हणजे 0.25. तरी पहा, 4 न 1ला भाग जात नाही, दशांश दिला, 10 झाले. 4 दुनी 8, 2 उरले, 20 झाले, 4 पंचे 20 अधिक 0.5 अधिक 0.25. आता ह्यांची बेरीज करा. 6.5 अधिक 0.25 अधिक 0.5 अधिक 0.25. 5 आणि 5 10ला 0, हातच्याला 1. 5 आणि 5 10 आणि 2 12 आणि 2 14 आणि हातच्या 1 15ला 5, हातचा 1, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, 6 आणि 1 7, 7.50. दिसते का? नाही. म्हणजेच 7.5 या शून्याला काही किंमत नाही. पुढच्या पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. आलं पर्याय क्रमांक डी. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. आपल्याला काल आपण बुद्धिमत्तेची तासिकेची लिंक आपण मी विसरलो टाकायला, आज 8 वाजताची लिंक टाकेन. या ठिकाणी आपल्याला थांबायचे. ऑनलाईन टेस्ट जर कुणाला घ्यायचे असतील तर ऑनलाईन टेस्ट साठी मला मेसेज करा. ऑनलाईन टेस्ट त्या ठिकाणी तुम्हाला मी त्याचे डिटेल्स देईन किंवा त्या ग्रुपमध्ये ॲड होईल, तिथं डिटेल्स येईल, त्यानुसार तुम्ही ते टेस्ट घेऊ शकता. 150 रुपये त्याची फीस आहे. जवळपास 70 टेस्ट, 20 सराव पेपर, असे एकूण 90 आपल्या तिथं ऑनलाईन टेस्ट आहेत. लक्षात घ्या, ऑनलाईन टेस्ट म्हणजे मोबाईलमध्ये सोडवायचे, त्याचं PDF वगैरे काही मिळत नाही. MTSला 200 पैकी 114 मार्क, छान, व्हेरी गुड. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, बाय. ऑनलाईन टेस्ट आपल्या 5 तारखेपासून चालू होणार आहेत. ज्यांनी ज्यांनी पैसे भरले त्यांना वेगळ्या ग्रुपमध्ये ॲड केलेलं आहे. मराठीत आहे तिथं. त्या ग्रुपचं नाव काय आहे? तुम्ही दुसऱ्या ग्रुपमध्ये उगाच जॉईन होऊ लागलात. मराठीमध्ये नाव आहे बघा, ऑनलाईन चाचणी का ऑनलाईन टेस्ट, बरोबर आहे.
ज्यांना ज्यांना हा ग्रुप आलेला आहे, ऑनलाईन सराव चाचण्या नावाचा हा जो ग्रुप आहे वरचा, त्या ग्रुपमध्ये ज्यांनी पैसे भरले त्यांना आपण जॉईन केलेलं आहे. बाकीच्या ग्रुपमध्ये उगं जॉईन होऊ नका तुम्ही. चला, या ठिकाणी थांबू आपण. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you, have a nice day. Like, share and subscribe. Sutar सरांची तासिका होईल, त्या तासिकेला सर्वांनी जॉईन व्हा.